काळजाव घाव घातला.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हभप श्री सुरेश कौतिक महाजन यांचे चिरंजीव कैलासवासी योगेश सुरेश महाजन, वय वर्ष 34, यांचे दिनांक 15/5/2024 रोजी आकस्मिक दुःखद निधन झाले. त्यांच्या मृत आत्म्यास ईश्वर चिरशांती देवो हीच लोकक्रांती सेनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
असा कसा माय बापा तुर बेफिकीर झाला.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर सटाणा रस्ता बनला मृत्यूचा सापळा. मोठमोठ्या खड्ड्यांमुळे लोडेड ट्रकची मागची धडी तुटल्याने मागचे चारही चाके निखळून पडली, तर ट्रक पलटी होता होता वाचला. सुदैवाने जीवितहानी ही टळली. मात्र गेंड्याच्या कातडीचे प्रशासन या रस्त्याकडे दुर्लक्ष करत आहे. पिंपळनेरला कोणी वाली नसल्याची जनतेने खंत व्यक्त केली जात आहे. पिंपळनेर सटाणा रस्त्याचे काम MSRD मार्फत गेल्या 4 वर्षापासून रखडले आहे. या रस्त्यासाठी अनेक आंदोलने झाली. जिल्हाधिकाऱ्यांसह आमदार, खासदार यांच्याकडे निवेदन दिलेत, मात्र या रस्त्याचे काम पूर्ण होत नाही. आता पिंपळनेर बसस्टॉप ते जेटी पॉईंट पर्यंत शेकडो मोठमोठे खड्डे तयार झाले आहेत. आरोग्याला हानिकारक धूर व वाहनांचा धुराळ 24 तास उडत असल्याने नागरिकांना जीवघेणे ठरत आहे. या खड्ड्यातून वाहनासह पायी चालणाऱ्यांनाही त्रासाचे झाले आहे. मात्र पिंपळनेरकर यांचा काय संयम असेल कोण जाणे. खरं तर आता गावाने उठावच केला पाहिजे. या खराब रस्त्यामुळे पिंपळनेर शहराची इभ्रत वेशीला टांगली जात आहे, तर या रस्त्यावरील व्यावसायिकांवरही अतिशय विपरीत परिणाम झाला आहे. मात्र शासन प्रशासनासह पिंपळनेर नगरपालिका या गोष्टीकडे लक्ष देत नसल्याचे दिसून येत आहे. आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास कन्नडकडून लोड केलेला ट्रक सटाण्याकडे जात असताना पंचमुखी कॉर्नरजवळ डॉक्टर शिंदे यांच्या घरासमोरच खड्ड्यात गेल्याने मागील चारही चाके धडे तुटल्याने निखळून पडली. ट्रक पलटी होता होता वाचला, पण याच ट्रक जवळून काही नागरिक रस्ता क्रॉस करत असताना थोडक्यात बचावले. वाहन चालक टॅक्स भरतात, पण त्यांना चांगला रस्ता मिळत नसेल तर त्यांच्या ट्रकच्या नुकसानीचा पंचनामा करून MSRD कडून वसूल केले पाहिजे, अशा भावना नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. या रस्त्यासाठी RPIचे संदीप देवरे यांनी आमरण उपोषण केले होते. हे उपोषण सोडण्यासाठी MSRDचे अधिकारी तसेच तहसीलदार, API Sachin Kapadnis उपस्थित होते. मात्र या रस्त्याचे काम एप्रिल महिन्यात सुरू करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्यानंतर आता मे महिना सुरू झाला, मात्र या रस्त्याचे काम काही होत नाही. आता पिंपळनेरकरांनी उठाव करून एक जन आंदोलन उभारले पाहिजे, त्याशिवाय या रस्त्याला न्याय मिळणार नाही असे दिसते.
रास्ते का गड्ढा खराब है, बड़े बड़े खड्डे.
अन्ना, आपका नाम क्या है?
गणेश.
कहाँ से?
वो तमिलनाडु से आ रहा है.
कन्नड़ से आ रहे हैं. अभी ये जो आपका जो धड़ी टूट गई, ये काय के वजह से?
वो रास्ता अच्छा नहीं है, गड्ढा बड़ा बड़ा गड्ढा है ना, वो ऐसा होगा.
बहुत बड़े बड़े खड्डे हैं.
हाँ.
इसके वजह से ये. डॉक्टर साहेब, सटाणा रस्त्यावर तुमचं घर आहे, राजू शेठ यांचंही घर आहे.
हा, बर. हो
हा रस्ता गेल्या 4-5 वर्षापासून मृत्यूचा सापळा तयार झालेला आहे.
हो.
आता या कन्नडहून आलेल्या ट्रकचं या खड्ड्यांमुळे मागच्या पूर्ण धडी तुटलेली आहे. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
अहो, माझ्या घरासमोरच हे झालेले बघा, प्रत्यक्ष तुम्ही पाहून घ्या, प्रत्यक्ष पाहून घ्या. आताच एक गाडी खाली एक माणूस चेनला जाणार होता बरं का.
हो.
असे अनेक मरून गेले. तर 4 वर्षापासून हे कुणीच पुढारी नाही, कुणीच करायला तयार नाही बरं का. तर हे ताबडतोब झालं पाहिजे अशी आमची सगळी गल्लीवाशांची मागणी आहे.
मागणी आहे. हे खड्डा सापडला.
बस, रस्ता पाहून घ्या, हे रस्ता तरी तयार झाला पाहिजे.
रस्ता पण
तुमचं असं पडून किती बघा बघा.
बरं, या ठिकाणाहून लोकप्रतिनिधी या रस्त्याने वापर करतात तर या
हो, अगदी अगदी आमदार खासदार या रस्त्याने प्रचार करायला आले, त्यांना रस्ता दिसला नाही का?
हो.
तर त्यांनी हा रस्ता ताबडतोब करावा ही आमची मागणी आहे बुवा.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.